सोलापूरची कुलस्वामिनी श्री रुपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही बावीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवटदार व मुख्य पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. यात्रा कालावधीत दररोज सकाळी महापूजा, रात्री नित्योपचार पूजा व देवीची वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना काढण्यात येणार आहे. बावीस सप्टेंबर रोजी पहाटे प्रक्षाळ पूजा करून सकाळी नऊ वाजता महापूजा करण्यात येणार असून अकरा वाजता मंदिरात घटस्थापना करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री नित्योपचार पूजा व छबिना काढण्यात येणार आहे. तेवीस रोजी सकाळी दहा वाजता महापूजा करण्यात येणार आहे. रात्री नित्योपचार पूजा व छबिना. चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महापूजा, त्यानंतर रात्री नित्योपचार पूजा. पंचवीस रोजी सकाळी महापूजा, रात्री नित्योपचार पूजा व छबिना. सव्वीस रोजी सकाळी महापूजा होणार असून ललिता पंचमीनिमित्त सायंकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर नित्योपचार पूजा व छबिना काढण्यात येणार आहे. तीस रोजी दुर्गाष्टमी अलंकार महापूजा असून दुपारी एक वाजता होमविधीस प्रारंभ होईल. सायंकाळी सात वाजता पूर्णाहुती होणार आहे. त्यानंतर मसरे यांच्या घरातून सायंकाळी सात वाजता दहीहंडीची मिरवणूक निघणार आहे. दहीहंडीचा दुग्धाभिषेक रात्री आठ वाजता होऊन रात्री देवीची महापूजा करून छबिना काढण्यात येणार आहे. एक ऑक्टोबर रोजी महानवमीनिमित्त सकाळी अलंकार पूजा, रात्री नित्योपचार पूजा व छबिना निघणार आहे. दोन ऑक्टोबर विजयादशमी म्हणजेच दसरा असून सकाळी अलंकार महापूजा होऊन संध्याकाळी पाच वाजता श्री रूपाभवानी मातेचा पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी मंदिरापासून वाजत गाजत निघणार आहे. यावेळी पार्क चौकातील शमीच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यात येणार आहे. या ठिकाणी सीमोल्लंघन पार पाडल्यानंतर रात्री उशिरा पुन्हा पालखी सोहळा मंदिराकडे येईल. सहा वाजता सहा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त देवीची सकाळी अलंकार महापूजा करून भक्तांना महाप्रसाद वाटण्यात येणार आहे. त्यानंतर नित्योपचार पूजा व छबिना मिरवणूक काढून सर्वांना दुधाचा प्रसाद देऊन नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात येणार असल्याचे मसरे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष माजी प्रकाश वाले, मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, सुनील मसरे, सोमनाथ मेंगाणे, अनिल मसरे, बाळासाहेब मुस्तारे, प्रकाश बिराजदार, संजय दरगू पाटील, दया सालुटगी, शिवशंकर कुर्डे, बिपिन धुम्मा, अमर चव्हाण, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते.